गायज, आपण आलेल्या भिलवडीच्या पुलावर. सकाळी सकाळी फिरायला गेलो नाही, काय नाही, डायरेक्ट भिलवडीच्या पुलावर आले. पाणी किती आले बघायला. बघा पाणी किती वाढले बघा. आणि HPच्या गाड्या चालल्यात आणि पूल बंद होण्याची शक्यता आहे आज. वातावरण झाले टाईट, भागात चर्चा झाली, पुलावर पाणी आले भिलवडीच्या आणि पूल बंद झाला की या जायला अवघड होते. आल्या पूल उडतोय काय देखण्या, किती फोटो काढतोयस. बघा पाणी कसलं आले या ठिकाणी. आणि या एक कृष्णामाई घाट बघा भिलवडीचा, बघा आल्यात.
मग काय अवघड आहे. काल काल
मन लागले पाणी वाढा लागले, कोण मन लागले पाणी चढा लागले, काय कळना झाले. वातावरण टाईट आहे, पाण्याला स्पीड तर आहे. कोण म्हणते अर्ध्या फुटाने कमी झाले, बघूया आता काय होते. चालते, भेटूया परत. कृष्णामाईच्या घाटावर आले, पाणी किती वाढले बघा कालपेक्षा.
वाढले, त्यामुळे पाणी येण्याचं प्रमाण इकडे कमी आहे आपल्याला. आता इथं कसं होतं, इथं लागला चढ त्या टोकातनं सगळा. आता पाणी तिकडं पसरायला सुरुवात आहे. आता तिथं सुद्धा चढ लागला तिकडल्या स्मशानभूमीपासून.
या ठिकाणी किती पाणी वाढले बघा कालपेक्षा, त्यात पाणी आले बघा.
ती गेट आहे ना आपलं जवाहर लिफ्टचं, तिथं चढ लागला त्या पाण्याला. त्यामुळे तसं येत नाही आता एवढ्या स्पीड. आता पाणी कुठं आले माहिती आहे का?
गटरीचा आवाज यायचा बंद झाला बघा या ठिकाणी. पाणी बघा किती वर आले.
मगाच्यानं उतरले जरा पाणी.
ते चढतंय पाणी.
रस्ता पाक मोकळा आहे बघा आणि गाड्या किती स्पीडमध्ये चालाय बघा. भिलवडीच्या पुलावर पाणी आले, त्यामुळे माणसं घुमत चालली आहेत. हे आमनापूर पूल काय बंदच आहे, Bhilwadi पुलावर पण पाणी यायला लागले, त्यामुळे रस्त्यावर गाड्या कमी आहेत आणि त्या आहेत त्या पण चालल्यात फास्टमध्ये. कारण कधी पूल बंद होईल काय होईल काय सांगता येत नाही.
बघा पाऊस आणि पडायला लागलाय, वातावरण टाईट आहे सगळीकडे. हॅलो गायज, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? आज उशीर झाला याला, 7:30 वाजलेत. कारण सकाळी लवकर उठलो आणि पहिला गेलो Bhilwadi पुलावर किती पाणी आले बघायला. मग तिथनं बघून परत Ankalkhopच्या Krishnaghat वर गेलो, तिथे किती पाणी आले बघून मग आता म्हटलं जाऊया फिरायला. याला रुटीन बंद तर करू शकत नाही, त्यामुळे वेळ झाला आहे. आणि बघा पाऊस पडायला लागला आहे, पावसाचा आवाज लय येतो म्हणून छत्री बंद केली आहे. आणि पाणी वाढा लागले नदीचं, नदीचं पाणी वाढायला लागले. तुम्हाला दाखवतो पुढे गेलो किती पाणी वाढलंय ते. पाऊस कमी आहे पण धरणावर पाऊस जास्त आहे, पाणी सोडा लागले. मागल्या वेळी आपण व्हिडिओ केला होता त्यावेळी पाणी किती होतं बघा रस्त्यावरती, आणि ह्यावेळी रस्त्यावर किती पाणी, अजिबात पाणी नाही या ठिकाणी. आणि पलीकडे पण वाड्यात पाणी होतं त्यावेळी. आता तुम्हाला दाखवतो पलीकडे गेलं पाणी किती आलंय ते, तर बघूया. मागल्या वेळी तुम्ही बघितलेलं वाड्याचं पाणी किती जोरात वाहत होतं या ठिकाणी, पण अजिबात पावसाचं पाणी कमी आहे, पण नदीचं पाणी किती आले बघूया आपण. या ठिकाणी पाणी किती आहे, मागल्या वेळी होतं तेवढंच पाणी आहे या ठिकाणी. या ठिकाणी तर अजिबात पाणी नाही. मागला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल पाणी किती वाहत होतं फास्टमध्ये ह्या ठिकाणी. ना अजिबात पाणी नाही, पावसाचं पाणीच नाही अजिबात. पण पाणी या ठिकाणी कसं आले बघा. हे बघा नदीचं पाणी उलटं वर यायला लागले ओढ्यातून. बघा ह्या ठिकाणी पाणी किती कमी आहे, काय शांत आहे. इकडं बघा पाणी किती वाढलंय बघा. मागच्या वेळी एवढं पाणी नव्हतं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल माझा, एवढं पाणी नव्हतं. आणि पावसाचं पाणी पण नाही, पाऊस पण शांत आहे, पण नदीचं पाणी उलटं या लागले ह्या ठिकाणी. तिथनं जरा पुढं आल्यावर किती पाणी वाढले बघा हे. बघा पाणी पसरायला लागले. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार आहे पाणी केवढं होतं. इकडं बघा पाणी चढायला लागले आणि नदीचं पाणी आहे, पावसाचं पाणी नाही. वरपर्यंत यायला लागले बघा पाणी. पुढे गेलं दाखवतो आणि किती पाणी आलंय ते. हे असं सरळ वडा आहे खाली, वड्यातनं पाणी ह्या ऊसापर्यंत आले बघा. हो, हे ऊसात आले. असंच पाणी रस्त्याच्या लेवलला येणार आणि रस्ता बंद होणार या ठिकाणी. बघूया किती पाणी येते उद्या. पाणी उतरायला लागलाय. काल इथं पण सकाळी पाणी होतं, आता पाणी बघा खाली गेले. या ठिकाणी बघा पाणी किती उतरले.
उतरा लागले पाणी, काय कळण झाले, चढतंय उतारतंय, काय विषय काय पाण्यात समजून झालं. पाऊस तर चालू आहे. आपण आले audumbar datta mandir तिथं. पाणी बघा आहे तेवढंच आहे. या ठिकाणी दोन पायऱ्या पाणी उतरले खाली. गाळ दिसतोय बघा ह्याच्यावर पायऱ्यांवर. पाणी वाहतंय बघा. मंदिराचे पाणी कुठं पण आले बघा.